नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की टिटवी स्वप्नामध्ये दिसली किंवा टिटवी ओरडताना दिसली तर कोणते संकेत मिळतात, टिटवी ओरडणे शुभ असते की अशुभ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
I want to know which is the.
तर मंडळी, प्रत्येकाला स्वप्न पडत असतात, काही स्वप्न लक्षात राहतात तर काही आठवतसुद्धा नाही. परंतु काही स्वप्न ही अतिशय सूचक आणि गूढ स्वरूपात असतात. भविष्यात घडू शकणाऱ्या गोष्टींचा अंदाज येतो. आपली मानसिक स्थिती कशी आहे, आपला स्वभाव कसा आहे हे सुद्धा आपल्याला स्वप्नामधून स्पष्ट लक्षात येते. स्वप्नामध्ये पक्षी आल्यास काहीतरी नवीन घटना घडणार, जीवनात चांगल्या गोष्टी घडतील, शुभ वार्ता मिळतील असे संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार टिटवी स्वप्नात दिसणे हे खऱ्या अर्थाने शुभ स्वप्न आहे. परंतु टिटवी एकसारखी ओरडताना किंवा रडताना स्वप्नामध्ये दिसली तर काहीतरी वाईट बातमी मिळेल असे संकेत असतात. टिटवी हा पक्षी माळ रानावर गवताळ प्रदेशात आढळून येतो. लाल आणि पिवळ्या चोचीच्या टिटव्या प्रामुख्याने दिसून येतात. हे पक्षी एखाद्या झाडाखाली किंवा गवतामध्ये आपली अंडी घालत असतात. साप, कोल्हा, मांजर, खोकड किंवा कुत्रा यासारख्या प्राण्यांपासून ती आपल्या अंड्यांचे रक्षण करत असते. आणि हे प्राणी जवळ जाताना दिसले की टिटव्या अचानकपणे गोळा होऊन टिवटिव करत गलका करतात आणि शत्रूला पळवून लावण्याचा प्रयत्न करतात. एवढेच काय तर टिटवीने अंडी घातलेल्या परिसरात माणूस जरी दिसला तरी टिटव्या त्यांच्या डोक्यावरून ओरडत जातात. त्यामुळे टिटव्या फक्त रात्रीच नाही तर दिवसासुद्धा ओरडत असतात. त्यांना जेव्हा धोका वाटतो त्यावेळी त्या ओरडतात. रात्रीच्या वेळी परिसरामध्ये एखादी व्यक्ती दिसली तरी टिटवी ओरडते. रात्रीच्या वेळी टिटवी ओरडणे किंवा रडणे हे अशुभ मानले जाते. पिल्लासाठी अन्न भरवते. सतत पहारा देणारी ही टिटवी कुत्र्यासारखा प्राणी जवळ आला तरी त्याच्यावर झडप घालून पळवून लावण्याचा प्रयत्न करते. अनेक पशुपक्षी प्राण्यांमध्ये नैसर्गिक वैशिष्ट्ये असतात, त्यांना काही गोष्टींचे संकेत मिळत असतात. टिटवी विचित्र पद्धतीने ओरडणे किंवा रात्रीच्या वेळी रडणे म्हणजे शास्त्रानुसार टिटवी पक्षाला मृत्यूची चाहूल लागते असे म्हटले जाते. टिटवीचे ओरडणे तसे फारसे भयावह नसते, परंतु तिचे विचित्रपणे ओरडणे भयावह वाटते. टिटवी पक्षी स्वप्नात दिसणे शुभ असते. दोन टिटवी पक्षी दिसल्यास घरात सुखशांतीचे संकेत असतात. तर टिटवी आपल्या पिल्लांबरोबर दिसणे म्हणजे तुमचे कौटुंबिक जीवन सुखशांतीने भरून जाईल असे संकेत असतात. टिटव्यांचा थवा दिसल्यास चांगल्या घटना घडतील किंवा शुभ वार्ता कानी पडतील असे संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार टिटवी ओरडणे किंवा टिटवी रडणे स्वप्नात दिसले तर ते अशुभ संकेत असते किंवा वाईट घटना घडण्याचे संकेत मानतात. टिटवी पक्षी आकाशात उडताना दिसल्यास शुभ संकेत असतात. टिटवी घराजवळ उडताना दिसण्याचे स्वप्न शुभ असते. टिटवीचे अंडे स्वप्नात दिसल्यास घरात सुख समृद्धी येण्याचे संकेत आहेत. टिटवीचे घरटे दिसणे हे सुद्धा शुभ संकेत असतात. टिटवी पिल्लांना अन्न भरवत आहे असे स्वप्नात दिसल्यास तुमच्या उद्योग व्यवसायात भरभराट होईल असे संकेत असतात. टिटवी शत्रूला बघून ओरडताना स्वप्नात दिसली तर मित्र नातेवाईकांमध्ये किंवा नातेसंबंधात वितुष्ट येण्याचे संकेत आहेत.
मृत झालेली टिटवी स्वप्नात दिसल्यास विरोधक किंवा शत्रूंपासून फसवणूक होण्याचे संकेत आहेत. स्वप्नशास्त्रानुसार टिटवी कोणत्या परिस्थितीत दिसली त्यावरून स्वप्न आपल्याला शुभ अशुभ संकेत मिळत असतात. मृत झालेली टिटवी स्वप्नात दिसल्यास विरोधक किंवा शत्रूपासून फसवणूक होण्याचे संकेत आहेत. स्वप्नशास्त्रानुसार टिटवी कोणत्या परिस्थितीत दिसली त्यावरून शुभ अशुभ संकेत मिळत असतात. शत्रूपासून पिल्लांचे रक्षण करण्यासाठी टिटवी ओरडते. असे असले तरी टिटवीचे स्वप्न महत्त्वाचे संकेत देत असते. तर मंडळी, तुम्हालाही टिटवी ओरडताना दिसली असेल किंवा स्वप्नात टिटवी दिसली असेल, तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर कमेंटमध्ये कळवा. पारंपरिक ज्ञान पुढच्या पिढीला कळावे तसे ज्ञान, मनोरंजन आणि माहितीसाठी हा व्हिडिओ बनवला आहे. टिटवीचा व्हिडिओ आवडला असेल तर आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.